नमस्कार मित्रांनो, करिअरच्या शिखरावर असताना अनेक अभिनेत्यांना त्यांच्या स्वभावामुळे पुढे काम मिळत नाही. असाच एक दिग्गज अभिनेता आहे जो करिअरच्या शिखरावर असताना त्याला काम मिळणं बंद झालं, पण आता तब्बल चार वर्षांनी हा अभिनेता पुन्हा टीव्ही इंडस्ट्रीमध्ये झळकणार आहे. हा अभिनेता आहे करण पटेल. लोकप्रिय टीव्ही शो ये है मोहब्बतें फेम अभिनेता करण पटेल तब्बल चार वर्षांच्या ब्रेकनंतर टेलिव्हिजनवर दमदार पुनरागमन करत असल्याची चर्चा आहे. करणने स्वतः सोशल मीडिया पोस्टद्वारे या कमबॅकचे संकेत दिले आहेत, ज्यामुळे त्यांच्या चाहत्यांना खूप आनंद झाला आहे. या पोस्टमुळे करणच्या चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. Comedy cooking show laughter chef सीझनचा तिसरा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे सूत्रांनुसार करण पटेलला या शोचा नवा सीझन ऑफर करण्यात आला आहे. मात्र करणने याबाबत अद्याप याविषयी अधिकृत माहिती दिलेली नाही. करण पटेल हा एकेकाळी टेलिव्हिजनचा खूप लोकप्रिय चेहरा होता. त्याने कसम से, काव्यांजली, कस्तुरी आणि ये है मोहब्बतें सारख्या हिट मालिकांमध्ये काम केलं आहे. मात्र या अचानक मिळालेल्या स्टारडममुळे त्याच्यात अहंकार वाढला आणि त्याने अनेक मोठ्या प्रोजेक्टला नकार दिला. जास्त फीची मागणी करणं आणि काही वेळा सेटवर दारू पिऊन जाणं यांसारख्या सवयींमुळे निर्मात्यांनी त्याला काम देणं बंद केलं. आता या चुका सुधारून करण पटेल पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर आपला जलवा दाखवण्यासाठी सज्ज झाला आहे.